प्रेमाची गोष्ट या मालिकेत आता एक मोठा ट्विस्ट येणार आहे. गेल्या काही दिवसांपासून मालिकेत सावनी व हर्षवर्धन यांच्या लग्नाची जोरदार तयारी चालू असल्याचं पाहायला मिळालं होतं. मात्र ऐनवेळी हर्षवर्धन मुक्ता सागरच्या विरोधात मोठा डाव खेळून मिहिकाला आपल्या जाळ्यात ओढतो असं पाहायला मिळालं. हर्षवर्धनने मिहिकाचा गैरफायदा घेतल्याचं मुक्ता सावनीला सांगते, तरीही प्रेमात आंधळी झालेली सावनी हर्षवर्धनशी लग्न करायला तयार होते. अशा एक एक घडामोडी चालू असताना दुसरीकडे मुक्ताच्या घरातून मिहिका गायब होते. मिहिकाला शोधण्यासाठी मुक्ता आकाश पाताळ एक करते, तिच्या मैत्रिणींना फोन करते, परंतु मिहिकाबद्दल कोणालाच काही माहीत नसतं. मी लवकरच परत येईन असा मेसेज देऊन मिहिका घरातून निघून गेलेली असते. बहीण सापडत नाहीये म्हणून मुक्ताने सकाळपासून काहीच खाल्लेलं नाही असं इंद्रा सागरला सांगते. सर्वत्र मिहिकाची शोधाशोध सुरू असते. इतक्यात हर्षवर्धन पत्रकार परिषद घेत लग्न केल्याचं जाहीर करतो. तो सर्वांना त्याच्या बायकोची ओळख करून देतो. हर्षवर्धनची पत्नी दुसरी तिसरी कोणी नसून मिहिका असते. हर्षवर्धन सावनीला घराबाहेर हकलून लावतो आणि मिहिकासह गृहप्रवेश करतो. तसेच मिहिका देखील तिच्या बहिणीला मी लग्न माझ्या सहमतीने केल्याचं सांगते. प्रेमाची गोष्ट मालिकेत मिहिकाचं पात्र अभिनेत्री मृणाल शिर्के साकारत होती, परंतु हर्षवर्धन व मिहिका लग्न करून आल्यावर आता मुक्ताच्या बहिणीच्या रूपात अभिनेत्री अमृता बने या मालिकेत आपल्याला पाहायला मिळत आहे. मृणालने प्रेमाची गोष्ट मालिकेतून एक्झिट घेतली असून आता तिच्या जागी अभिनेत्री अमृता बने मिहिका हे पात्र साकारणार आहे. हा मालिकेचा नवा प्रोमो सध्या सर्वांचंच लक्ष वेधून घेत आहे. तर तुम्हाला याविषयी काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.